नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी वीरेंद्र पडवळ. Lakshya Career Academy आपल्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आलेली आहे. मित्रांनो, ऑफलाईनच्या यशानंतर आता हा प्लॅटफॉर्म आपण ऑनलाईनकडे कन्वर्ट केलेला आहे. तर मित्रांनो, आमचा पहिला उपक्रम ऑनलाईनमध्ये असेल तो म्हणजे पोलीस भरती Free Test Series. ते आपण गुगल फॉर्मच्या द्वारे तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, या टेस्ट सिरीजमध्ये विशेष काय असेल? तर मित्रांनो, पहिला मुद्दा याच्यामध्ये की अभ्यासक्रमानुसार पेपर सेट केलेले असणार. दुसरा मुद्दा, तुमचा आत्मविश्वास कसं वाढेल याच्यावर विशेष लक्ष दिलेलं आहे. तिसरा मुद्दा, तुम्ही होणाऱ्या चुका करेक्शन कसे सुधारावे याच्यावर विशेष लक्ष दिलेलं आहे. आणि चौथा म्हणजे विशेष सर्वात महत्वाचा आहे, जो आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदा राबवणार, तो म्हणजे सेम डे त्याच वेळी झालेल्या पेपरचं युट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत अनालिसिस घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, या पद्धतीचा फायदा तुम्हाला तुमच्या येणाऱ्या आगामी काळामध्ये मोठ्या प्रमाणात व्हावं आणि तुम्ही तुमचे स्वप्न जे पोलीस भरतीमध्ये रुजू व्हावेत असा एक प्लॅटफॉर्म आपण तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर मित्रांनो, वेळ का लावता, दिलेल्या डिस्क्रिप्शन मध्ये जे लिंक आहे त्याच्यावर क्लिक करा आणि लगेच आमच्यासोबत जॉईंट व्हा आणि येणाऱ्या काळामध्ये गुलाल तुमच्या अंगावर उडेल यासाठी आमच्यासोबत प्रवास सुरू करा. धन्यवाद.